डॉक्टरकडे गेल्यानंतर आपल्या मनात कोणता आजार आहे तो सर्वपणे डॉक्टरच्या पुढे मन मोकळेपणाने सांगितला पाहिजे. डॉक्टरकडे जर गेलात आणि आजार लपून ठेवला तर आपल्याला मरणाला पुढे सामोर जावं लागेल. आणि गुरुकडे गेलात आणि गुरुकडे जाऊन आपलं काय दुःख आहेत, काय अडचणी आहेत, काय प्रश्न आहेत हे जर मनातल्या मनात दाबून ठेवले तर नरकात जावं लागेल. मग गुरुकडे गेल्यानंतर, संतांकडे गेल्यानंतर स्पष्ट बोला, संतती नाहीये जीवनात. काय नाहीये? संतती. साधूंना 2 मिनिटं हसायला आलं. अरे वेडा, संतती नाही म्हणून दुखी आहेस, मुलबाळ नाही म्हणून दुखी आहेस, मुलगा नाही म्हणून दुखी आहेस. उलट ज्याला मुलगा नाही ना त्यांनी कधीच दुखी व्हायचं नाही, कारण ज्याला मुलगा आहे ते तरी कुठं सुखी आहेत? विचार अंधापुरीतल्या लोकांना. ज्याला आहेत ते तरी कुठं सुखी आहेत? सर्वच दुखी आहेत. मग तुला नाही तर रडण्याचं काहीच कारण.